UP
आणि एवढी रिअल प्रतिमा वाटते ना छत्रपती शिवाजी महाराजांची, बापरे बाप.
फायनल लुक आलेलं आहे मित्रांनो. जाणे आता जेवण करायला ताज हॉटेलमध्ये. <laughs> तर मरणाची भीती ऑर्डर आली. शिवाजी Maharaj ना इथे ते अटॅक झाला होता.
तुम्ही आता इंट्रो तर ऐकला असेल मित्रांनो. चला तर मी ट्रेनमध्ये बसलो, नवी मुंबईतून निघलेलो आहे. आता आपल्या ट्रिप नवी मुंबईकडं रवाना होत आहे व्हीटीला. आता मी सध्या व्हीटीला पोहोचलेला आहो. व्हीटीतून आपल्याला एक बस घ्यायची आहे. या बस डबल डेकर म्हणतात त्याला. इथून सिटी बसमधून बसायचं आहे आणि थेट आपल्याला गेट ऑफला उतरायचं आहे. तर मित्रांनो खूप सुंदरसा नजारा दिसतो या डबल डेकर बसमधून. आणि इथं वेगवेगळ्या लॅम्बॉर्गनी, BMW, Mercedes इथं गाड्या खूप साऱ्या माहोल. आणि
नमस्कार मित्रांनो, मी आशुतोष तायडे समोर एक सुंदरसा असा नवीन Vlog घेऊन आलेलो आहे. तर आपण आज बघू शकता.
तर मी Vlog करायला सुरुवातच केली तर अचानक एक रास्ता दिसला की तिथून सगळे लोक जात आहे. तर आपण बी जायचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि तिथून जाताना बॅग आपली काढावं लागते, चेकिंग होते मित्रांनो. कोणी बॉम्ब बिम बंदूक बिंदूक कोणी आणला नाही. मी पण बॅग काढली आणि चेकिंगला काढलो आणि सरळ बाहेर निघलो गेट. आणि बाहेर निघल्यावर खूप भारी नजारा मित्रांनो, खूप सारा भयानक. आणि पहिल्यांदा मी बघितला ना तर त्याच्यामुळं खूप सुंदर असा नजारा मला बघायला भेटला. तर चला तर मग.
यस, तर आपण फायनल लुक आलेलो आहे मित्रांनो इथं गेट ऑफ इंडिया आणि बाजूला आहे बघू शकता मित्रांनो. मी थोडं नर्वस आहे कारण की मी आता थोडं लय दिवसानंतर Vlog वगैरे करतो ना, तर त्याच्यामुळे मला थोडं भीतीसुद्धा वाटते ना. लोक पण बघू शकता सुंदर असे. आणि मेन म्हणजे ताज हॉटेल मित्रांनो बघू शकता, खूप सुंदरसा असा नजारा. मित्रांनो आज बघा क्राऊड थोडी जास्त आहे, मस्तपैकी छान क्राऊड आलेली आहे गेटवे ऑफ इंडिया बघायला. आणि मित्रांनो मी स्टेशनवर गेलो आणि स्टेशनवाल्याला काय म्हणतो माहिती आहे का, VT आहे का, VTला जायचं VTला. त्याच्यामुळं मला असं वाटलं की गेटवे हे आहे, VT हे आहे आणि गेटवे ते आहे, म्हणजे थोडं कन्फ्यूज झालतो ना, त्याच्यामुळे मला असं वाटलं की नाही बाबा. आणि आपले लाडके मानाचे महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी Maharaj.
हार बसलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं सध्या मी एकटाच आहे, त्याच्यामुळं टेन्शन नाही पण नाही. इथं सोबत कोणतरी पाहिजे मला, त्याच्यामुळं थोडं, आणि आज मी नर्वस आहे, त्याच्यामुळं थोडं मला असं वाटतं.
जसं तुम्ही गेटवेच्या थोडं समोर येताना मित्रांनो, हा समुद्राचा कडा आहे आणि या कड्याच्या पलीकडे एवढ्या तुम्हाला बोटे दिसतील, एवढे जहाजं दिसतील, बापरे बाप.
आणि इथं काहीतरी काम वगैरे चालू आहे करणं. बघू शकता इथं कोणीतरी चढलेलं आहे आणि इथं काहीतरी काम चालू आहे. आणि मित्रांनो, चला आता तुम्हाला दाखवतो, आपल्याला जाणं आहे आता जेवण करायला ताज हॉटेलमध्ये. <laughs> ताज हॉटेलला रस्ता जायसाठी माहिती आहे का, इथून रस्ता नाही जायला, पलीकडूनच घुमून जावं लागेल. तर कसे आहात तुम्ही मित्रांनो? हे आहे गेटवे. आपण थोडं समोरून बघू, थोडं समोरून बघा मित्रांनो, थोडं क्राऊड जास्त आहे आणि थोडं बरं पण वाटतं ना, थोडं कोणतरी म्हणजे थोडं काहीतरी वेगळं, मस्त वेगळे छान आणि सुंदर क्राऊडमध्ये आलेलो आहे. The she is no his mother.
मित्रांनो, क्राऊडमध्ये व्हिडिओ काढणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे मित्रांनो. मी खूप वेळा काढलेली शूटिंग, पण मला इथं पहिल्यांदा माझी व्हिडिओ शूट होत आहे ना, त्याच्यामुळे मला थोडी भीती वाटत होती मित्रांनो, एवढी खतरनाक की काय सांगू, लोक माझ्याकडे बघत होते, माझ्याकडे खतरनाक. तर एक प्लस पॉईंट भेटला म्हणजे थोडे मला फॉरेनर भेटलेले आणि थोडी मला हिंमत वाटली की मी काहीतरी थोडं अजून जास्त करू शकतो.
She hello.
त्यांना मला हॅलो म्हटलं आणि मला आणखी बरं वाटलं.
Hello.
बघा मित्रांनो, आपला टुरिस्ट पण भेटले काहीतरी. टुरिस्टला आपण हाय पण म्हटलं. <laughs>
और भैया कौन से यूपी?
भाई Vlog पे भाई, हम पे भाई, भाई Vlog पे भाई, हम पे।
यूपी यूपी से हो? बाप रे, क्या दिख रहे हो भाई आज साला. हो, इथं कमेंट करायला मला समजून राहिलं काय कमेंट करा, कोणाला कसं बोलावं, काय बोलावं, थोडं कन्फ्यूज होतं ना माणसाला. हां, ये देखिए भाई साहब, शाहरुख खान के पोज में खड़े हैं. अरे भाऊ. तर मित्रांनो, आपण त्या भागात जाऊ एकदा बघायला थोडं की मॅटर काय आहे, जेणेकरून आपल्याला जाता येईल व्यवस्थित. तर मरणाची भीती ऑर्डर आली, त्याच्यात टुरिस्ट पण आले.
तर मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत जर आले असाल तर नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, माझा नवीन यूट्यूब चॅनल आहे, खूप मेहनत करणं चालू आहे मित्रांनो. प्लीज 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 नक्की मी असे व्हिडिओ काढत राहील तुमच्यासाठी.
गाइस, ये खाऊ गली है गेट ऑफ के.
प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंटसुद्धा करा, म्हणजे मला समजलं पाहिजे कोणी बघितली व्हिडिओ.
तर मित्रांनो, ही खाऊ गल्ली आहे. इथं आपण वेगवेगळे पदार्थ खाऊ शकतो, तसेच पाण्याची बॉटल झालं पिऊ शकतो.
एक्सक्यूज मी,
वडापाव, समोसा, पेटीस, अजून पाव, भरपूर असे वेगवेगळे पदार्थ भेटते. आणि पोरगा मागून काहीतरी मला विकत होतो. ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल, फ्रीमध्ये सेवा, इकडं तिकडं चला. <laughs> तर बघू शकता मित्रांनो, समोसे पण इथं आहे. समोसे लोक बसून खाऊ राहिले. हे पोरगा माझ्याकडे पाहू राहिला मागून.
अभी दो साइड जाएंगे अपन ताजमहल.
चलो चलो आंटी जी, चलो जल्दी से, चलो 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 फटाक से, चलो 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 चलो.
इधर चलो, ताजमहल नाही यार, मी काऊन विचारतो बरं घडी घडी. ताजमहल नाही ते ताजमहलच आहे का?
बहुत मजा आता है भाई साहब, बहुत तगड़ा, बहुत तगड़ा. आणि काय सांगावं तुम्हाला मित्रांनो.
चला बरं, ताज हॉटेल आहे. असा पानी बॉटल भी है, चाय वाला भी है. चाय वाला 20 रुपए का एक है इधर. अंकल, कितने का चाय? चलो ठीक है, सॉरी मेरी कॉफ़ी है. ठीक है, सॉरी मेरी कॉफ़ी है. चाय नहीं है, चाय कॉफ़ी मांगता है. चाय नहीं है, चाय कॉफ़ी मांगता है अपने को. तो फिलहाल आता बघू शकता काय काय कॅप्चर होतं, काय काय नाही, मला माहीत तर नाही.
Kullu Manali.
Oh my gosh, कितने का है भैया? भैया के पास आ जाओ खाने के लिए कुल्फी अगर चाहिए किसी को तो. और गाइस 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 गाइस, आप देख सकते हैं. चलो, बस अपने को इधर मिल चुकी है, अगर अपने को जाना हो उधर.
Hello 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 hello, hi मित्रांनो, hi, hello, which city? Yes, America, nice.
What did see you Mumbai?
और मुंबई में आके अपने लोगों ने क्या क्या देखा, बोलिए फटाक से, बोलिए मुंबई में आके क्या देखा, बोलिए मुंबई के बारे में दो शब्द बोलिए ना, बोलिए, हिंदी में बोलिए, इंग्लिश में बोलिए.
Gateway of India in Mumbai, sunset time, and at this time so many people come here just to relax, to meet up with friends, with the family, hang out, unwind, and just enjoy this beautiful atmosphere.
हाँ, हिंदी में बोलो, हिंदी में, हिंदी में आते, Hindi बोलो ना, हिंदी हिंदी Hindi में बोलो यार, मुझे समझ नहीं आती थी.
And now I also want to check out the Marine Drive at evening time because the light.
चलो ठीक है, अच्छा लगा, बहुत बढ़िया लगा. चलो फिर मिलते हैं. <laughs> Final काय आपण बोललेलो आहे एका फॉरेनरसोबत, खूप सुंदरसं वाटलेलं आहे मित्रांनो. आणि काय सांगू तुम्हाला मित्रांनो, खूप सुंदरसं अशी त्यांच्याशी माझा संवाद झालेला आहे.
Mumbai is one of the richest cities in the world.
आणि सोबत एक सोबत कोणतरी आलेली मॅडम.
In the last video, I showed the tourist side of Mumbai.
तर मित्रांनो, दोन शब्द तरी बोला माझ्यासोबत, दोन शब्द तर बोला, बोला. Hello hello, you can see, you can see, you can see, कुछ कुछ भी बोल सकते हो आप, दो शब्द बोल सकते हो, दो शब्द कुछ भी बोल सकते हो, बोलिए बोलिए, बोलिए ताज होटल के बारे में बोलिए.
चला बस बस बसली का?
Yes yes, thank you thank you thank you so much. हां sir, thank you thank you thank you so much, welcome bro. आणि मित्रांनो खूप सुंदरसं असं मला वाटेल त्या लोकांसोबत संवाद करताना आणि माझी एवढं हेच आहे की आणि मला इतकं भारी वाटलं, इतकं भारी वाटलं, इतकं भारी वाटलं, इतकं भारी वाटलं मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. बाप रे बाप, पहिल्यांदा मी त्या लोकांसोबत बोलतोय बाप. मित्रांनो तुम्ही बघा, बाप रे बाप. चला तर मग
देख सकते हो मैं इधर आ चुका हूँ ताजमहल, ताजमहल देखने, ताजमहल सॉरी ताज हॉटेल ना, इथे टेररिस्ट अटॅक झाला होता. आणि त्यासमोर आहे इंडिया गेट. जर बघितलं सुंदर असा नजारा आहे मित्रांनो, खूप सुंदरसा इमारत बनवेले, बघू शकाल.
तर मित्रांनो तुम्ही तर बघू शकता की आता सध्या आपण आहे गेट ऑफ इंडियाजवळ आणि ताजमहाल ताज हॉटेलजवळ.
स्टेशन के लिए बस
खूप सुंदर असा माझा प्रवास हा खूप वर्षांनी झालेला आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक कमेंट शेअर नक्की करा मित्रांनो. खूप सुंदरसा व्हिडिओ झालेला आहे असं वाटतं मला. आणि मी सध्या आहे खाऊ गल्लीत. तर मित्रांनो आता आपल्याला लवकरात लवकर गेट ऑफ इंडियाला बाय बाय करायचं आहे. STत बसायचं आहे डबल डेकरमध्ये 6 रुपये तिकीट काढून. आणि आता व्हीटीला बाय बाय करा. चला तर मग व्हीटी. मित्रांनो तुम्हाला एक बोलायचं राहिलं की जेव्हा तुम्ही डबल डेकर बसमध्ये बसाल ना तर समोरच्या फ्रंट व्ह्यूला बसा, कारण समोरचा जो फ्रंट व्ह्यू असतो ना गाडीमधून एवढं भारी दिसतं मित्रांनो, बाप रे बाप. आणि खूप सुंदरसा असा व्ह्यू येतो. आता एक छोटासा प्रवास आपला बाकी होता की आपण व्हीटी व्हिक्टोरिया terminal जे आहे ना आपल्याला तिथं आपल्याला पोचायचं आहे मित्रांनो. ते एक छोटंसं शूट राहिलं होतं मित्रांनो, ते शूट करून आपण घरी जाणार आहे. मित्रांनो मी खूप थकलेलो आहे, चष्मा घातला, थोडा बरा वाटायला उन्हामुळं. चला तर मग.
आप देख सकते हैं आप, हम आ चुके हैं बीटी पे. <laughs> मित्रांनो माझ्या गावातले बंधूंनो तुम्ही बघू शकता डाव कुठं आला बघा. <laughs> इथं मुंबईचे शूटिंग होतात, पिक्चर होतात, काही काही होते इथं, तुम्ही बघितलं असेल ना, खूप सुंदरसं.
तर मित्रांनो हे आहे विक्टोरिया टर्मिनलचा समोरचा पॉईंट आहे. हे खूप सुंदरसा नजारा दिसतो मित्रांनो आणि खूप सुंदर अशी प्रतिमा ठेवली आहे त्यांची आणि खूप सुंदरसा असा व्ह्यू येत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकाल जर तुम्ही इथं आल.
तर मित्रांनो तुम्ही व्ह्यू बघू शकता. व्हीटीचा हा स्टेशन जायचा एक रस्ता आहे, मार्ग आहे. खूप सुंदरसा जुना पद्धतीने रंगवलेला आहे आणि खूप सुंदरसा आकृती डिझाईन तुम्हाला बघायला मिळेल. नक्की आनंद तुम्ही इथून आल्यावर घ्या. तुम्ही बघू शकता आतमधला इंट्रो पण एवढं खतरनाक लाईट फाईट डिझाईन इतकं सुंदर कोरिओग्राफी केलेलं आहे मित्रांनो. डिझाईन तर तुम्ही बघू शकता, इथं आल्यावर तर तुम्ही हैराणच होसाल. हे तिकीट काउंटर आहे मित्रांनो आणि इथं लाईन लागलेली आहे सध्या. आणि इथलं तुम्ही बघसाल ना राजा महाराजा तुम्हाला फिलिंग येईल मित्रांनो, एवढं सुंदर पद्धतीने एडिट केलेलं आहे मित्रांनो. खूप सुंदरसं आणि प्रामाणिकपणे हे पंखे आरामात फिरत होते, त्याच्यामुळं मला खूप सुंदर वाटत होतं. आणि हे जे आहे ना इथं तुम्हाला तर माहीतच आहे. आणि हे विटीचं ग्राउंड फ्लोअर आहे. तिथं कपडे लत्ते, सामान, खेळभांडे, घड्याळ, वाच, चष्मे. आता सध्या मी आणि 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 हे आहे माझ्या स्वप्नाची नगरी, म्हणजेच बंबई बंबई बंबई, म्हणजे व्हीटी टर्मिनल. आणि तुम्ही बघू शकता इतका सुंदरसा नजारा मी कॅप्चर केलेला आहे या व्हिडिओमध्ये. चला तर मग समोर जाऊ आणि तिथून आपण व्हिडिओ काढायचा प्रयत्न करू. हे पण खूप सुंदरसं आहे मित्रांनो, बघू शकाल तुम्ही. इथं जर आला ना तर मुंबई तुम्ही बघितली. तर मित्रांनो आपण जात आहे एका ठिकाणी, म्हणजेच मुंबईची जी सडक आहे, चौफुली आहे, सगळ्याच्या मधात एक सेंटर तयार करायला आहे. त्या सेंटरमध्ये आपल्याला जायचं आहे फोटो काढायला, कॅप्चर करायला व्हिडिओ आणि खूप सुंदर व्ह्यूज तुम्ही बघू शकता मित्रांनो माझ्या पाठीमागं. बापरे बाप, आणि खूप सुंदरसा असा मला फिलिंग येत आहे मित्रांनो इथं. अरे मेरे बाप रे बाप, ये बम्बई का क्या है रे भैया, क्या बोलू दोस्तों आप लोगों को, मस्त दिख रहा है मुझे यहाँ से नज़ारा. आणि मी पण खूप सुंदर असे व्हिडिओ घेतलेले, फोटो घेतलेले आणि विचार करत होतो की लहानपणचं स्वप्न इतक्या लवकर पूर्ण कसं झालं माझं. <laughs> अरे मुंबईचं स्वप्न असतं ना प्रत्येकाचं की आपण तिथपर्यंत पोचलोच पाहिजे आणि तिथपर्यंत गेलोच पाहिजे. आणि तिथतरी मुंबईत मी आल्यापासून इकडे मी एकदा तर आलेलो आहे, पण व्हिडिओ वगैरे मी पहिल्यांदा घेतोय, तर त्याच्यामुळं मला अजून एवढं सुंदर वाटतंय की काय सांगू तुम्हाला. तर आता मी रोड ओलांडण्याचा प्रयत्न करतोय आणि हे माझे मित्र आलेले पाठीमागून आणि ते बोलतात हाय हॅलो. आणि मी रेड लाईट लागला होता मित्रांनो, मधात मी होतो, शूटिंग तिथं होत असते, त्याच्यातून मधातून रस्ता क्रॉस करून समोर VT टर्मिनलच्या समोरून व्हिडिओ काढत काढत अशी फिलिंग येत होती मित्रांनो मला. बापरे बाप, तुम्हाला काय सांगावं, ओ my God. चला तर मग बाय बाय.
आणि मित्रांनो शेवटी शेवटी सगळ्यांना तर माहीत आहे, जर तुम्हाला जर व्हिडिओ माझा हा संपूर्ण आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच जर व्हिडिओ जर तुम्हाला पुन्हा बघायचा असेल तर घंटा दाबायला विसरू नका. माझे नवीन नवीन व्हिडिओ अपडेट तुमच्या मोबाईल फोनवर येत जातील. Thank you so much आणि बाय बाय.